नाही झाली तर या ठिकाणी अधिकाऱ्यांनी विचार करून बसायचं, कारण की या ठिकाणी जो अधिकारी राहील त्याच्या तोंडाला आम्ही काळं फासल्याशिवाय राहणार. एक लक्षात ठेवायचं, आता आमचे पोरं मरताना आम्ही पाहतोय, बाया आपल्या नवरे मरताना पाहताय, म्हातारे म्हातारे लोक आपल्या लेकरांना मरताना पाहताय, लहान लहान पोरं आपल्या बापाला मरताना पाहताय, परंतु आता आम्ही आमच्या लेकरांना मरताना पाहणार नाही. म्हणून जर आमच्या लेकरांना मयत पाहायची वेळ आमच्यावर येत असेल तर या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आपण राहायचं नाही. एक लक्षात घ्यायचं, हे दारूबंदीचा मोर्चा म्हणजे काही हिरोगिरी करायसाठी आपण काढलेला नाहीये. आमचे लेकरं मयत झाले, आमचे भावंड मयत झाले, या गोष्टीची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून सांगतो सर्व महिलांना, जर तुम्ही खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहात, छत्रपती शिवाजी महाराजांची अवलाद आहे, तर या दारूबंदी करणाऱ्या अधिकाऱ्यांना जर यांना माज आला असेल, हे बसल्या बसल्या पगार घेत असतील, हे आपलं काम करत नसतील, हे दारूवाल्यांकडनं पैसे खात असतील, तर यांना त्या खुर्चीहून फेकल्याशिवाय राहायचं नाही. एक लक्षात ठेवा, तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे, येत्या 8 दिवसात जर हे लोकांनी दारू बंद नाही केली तर यांना आपल्याला खुर्चीवर बसू द्यायचं नाहीये. तालुक्यातली दारू बंद झाली पाहिजे. हातनूर धरणाच्या परिसरात खुलेआम दारूच्या भट्ट्या चालू आहे, नंतर पुरी गोलवाडा गावात खुलेआम भट्ट्या चालू आहे, त्याच्यानंतर दोधा, नेता, खिरवड या भागात खुलेआम भट्ट्या चालू आहे, तरी यांचे डोळे बंद आहे. हे आपल्याला सांगता की आम्ही कारवाई करतोय. एक मिनिट ऐकून घ्या, हे आपल्याला म्हणता की आम्ही कारवाई करतोय, यांची कारवाई नेमकी होती कुठं आणि कशी होती हेच आपल्याला माहित नाही. कारवाई तर होती. आता हे काय करतात, दारूवाल्यांना म्हणतात तुम्ही करा रे, आम्ही आलो का एखादी केस देऊन टाकायची, 2, 4, 5 बाटल्या देऊन टाकायच्या, म्हणजे आम्ही कारवाई झालेली दाखवतो. तर या लोकांचा जो बेशरमपणा आहे आता आपण बिलकुल सहन करून घ्यायचा.